Dhammasurya D L K YouTube चॅनलच्या सर्व श्रोत्यांना मैत्रीपूर्ण jaybhim. आज दिनांक पंचवीस बारा दोन हजार पंचवीस, मनुस्मृती दहनाचा हा अठ्ठ्याण्णववा वाढदिवस. दिनांक पंचवीस बारा एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याची कारणे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपणास विनंती करण्यात येत आहे की ह्या Dhammasurya D L K चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पसंत पडल्यास लाईक करून इतरांना शेअर करा. तर चला आपण जाणून घेऊया की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुमारे शंभर वर्षापूर्वी मनुस्मृती जाळण्याचा निर्णय का घेतला? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जाणून घेऊया की त्यावेळी अस्पृश्यांचे जीवन या मनुस्मृतीतील ब्राह्मणी काळ्या कायद्याने उद्ध्वस्त करून टाकले होते. वेद, आरण्यके, ब्राह्मणे, श्रुती, स्मृती आणि पुराणे हे हिंदू धर्माचे प्राचीन पवित्र ग्रंथ मानले जातात. व्यवहारात मात्र वेद, आरण्यके, ब्राह्मणे, स्मृती यांच्यापेक्षा स्मृती आणि पुराणे यांचा प्रभावी पगडा हिंदू जनसामान्यावर आहे. स्मृती किती आहेत? शंभर की त्रेसष्ट? विद्वानात वाद आहे, त्या कितीही असोत. त्यातली मनुस्मृती ही एक महत्वाची स्मृती म्हणून हिंदू धर्मात मानली जाते. या मनुस्मृतीतील काळे कायदे हेच अस्पृश्यांच्या आणि अखिल स्त्री जातीच्या गळ्याभोवती गुलामगिरीचे पास करकचून आवळण्यात यशस्वी झाले होते. मनु ब्राह्मण होता की क्षत्रिय, तो कोणत्याही वर्णाचा का असेना, तो एक असो वा सात असोत, त्याच्या ब्राह्मण विचार प्रणालीचा जबरदस्त पगडा हिंदू धर्मावर होता व आहे, आजही आहे. याबद्दल विद्वानात दुमत नाही. त्याने जे कायदे अथवा नियम भारतीय समाजासाठी केले आहेत ते ब्राह्मण वर्गाची मिरासदारी कायम ठेवणारे व अस्पृश्यांना व स्त्रियांना गुलामाहून गुलाम करणारे आहेत. मनुस्मृती किंवा मानव धर्मशास्त्र या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या ग्रंथाचे एकूण बारा अध्याय आहेत. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार वर्णाचा जन्म झाला याची केवळ काल्पनिक हकीकत म्हणून आपल्या ग्रंथात सांगितलेली आहे.
त्याने जे नियम सांगितले त्यामुळे केवळ वरिष्ठ वर्णीयांचे आणि त्यातल्या त्यात ब्राह्मणांचे हितसंबंध संरक्षण याचे कार्य केलेले आहे. शूद्रावर अनेक अन्यायकारक बंधने लादून त्या जाती, अज्ञान, दारिद्र्य, मागासलेपणा यांच्या गर्तेत गर्तेतून कधी वर येऊच नयेत अशी चौकटबद्ध समाज व्यवस्था त्याने निर्माण केली आहे. पुढील काही नियम या गोष्टीची साक्ष देतील. त्याचे म्हणणं आहे की ब्राह्मण जगामध्ये उपजतच सर्वापेक्षा श्रेष्ठपणा पावतो. सर्व प्राण्यांच्या व धर्मांच्या रक्षणाकरता तो प्रभूच समजला जातो. हे अध्याय एक श्लोकन श्लोक नव्याण्णव मध्ये आहे. या शास्त्राचे म्हणजे मनुस्मृतीचे अध्ययन विद्वान ब्राह्मणानेच मोठ्या प्रयत्नाने करावे. तसेच योग्य रीतीने त्याने त्याचा आपल्या शिष्यासही उपदेश करावा. इतर कोणीही या शास्त्राचा अधिकारी नाही. हे अध्याय एक आणि श्लोक एकशे तीन मध्ये आहे. मनुस्मृतीचा अभ्यास मात्र ब्राह्मणाशिवाय इतर कोणी करायचा नाही, पण ब्राह्मणाने मात्र कुणापासूनही ज्ञान मिळवावे. श्रद्धायुक्त पुरुषाने ताबडतोब फल देणारी गारुडादी शुभविद्या शूद्रापासूनही घ्यावी. मोक्षधर्म चांडालदिकापासूनही शिकावा. सुंदर स्त्री आपल्यापेक्षा हीन कुळात उत्पन्न झाली असली तरी तिचा स्वीकार करावा. दोनशे अडतीस मध्ये आहे. वर्णभेदाच्या आणि जातीभेदाच्या पोलादी भिंती भक्कम करण्यासाठी नियम करीत असताही मनु ब्राह्मणाचे हित संरक्षण कसे करतो ते पहा. शूद्राला शूद्र भार्याच योग्य, वैश्याला वैश्य व शूद्र जातीय कन्या चालेल. क्षत्रियाला स्वजातीय व खालील दोन वर्णाची विजातीय कन्याही युक्त आहे व ब्राह्मणास स्वजातीय व खालील तिन्ही वर्णाची वधूही निरपवार चालेल. मरणोत्तरही जात जात नाही. शहरातील दक्षिण दिशेच्या वेशीने शूद्राचे प्रेत, पश्चिम दिशेच्या वेशीने वैश्याचे प्रेत, उत्तर दिशेच्या वेशीने क्षत्रियाचे प्रेत व पूर्व दिशेच्या वेशीने ब्राह्मणाचे प्रेत स्मशानभूमीत न्यावे. म्हणजे प्रेत स्मशानभूमीत नेण्यासाठीही दिशा ठरवली आहे बघा. अध्याय पाच श्लोक ब्याण्णव. आणि हा अन्याय पहा. राजाने ब्राह्मण जातीच्या पुरुषास न्यायाधीश नेमावे, मग तो केवळ जातीनेच ब्राह्मण असून ब्राह्मणने विघा विघातक कर्मे आचरित असला तरी चालेल.
पण शूद्र जातीचा न्यायाधीश केव्हाही निवडू नये. क्वचित प्रसंगी क्षत्रिय व वैश्य न्यायाधीश नेमल्यास चालेल. हे अध्याय आठ आणि श्लोक वीस मध्ये आहे. वास्तविक एखादा गुन्हा शूद्राकडून घडला तर त्याचे अज्ञान, दारिद्र्य या गोष्टी लक्षात घेऊन त्याला कमीत कमी शिक्षा असावी. पण वरिष्ठ वर्णीय व्यक्तींना खरे तर त्याच गुन्ह्याकरता वाढती शिक्षा दिली जावी आणि ज्ञानी व श्रेष्ठ म्हणविणाऱ्या ब्राह्मणाला त्याच गुन्ह्याकरता कड्यातली कडी शिक्षा दिली जावी, त्यात न्याय आहे. परंतु दंडसंहिता या गोष्टीचा विचार करत नाही. फार पूर्वी आर्य चाणक्याने अशी प्रगामी दंडाची वल्गना कल्पना कशी मांडली होती. पण मनु काय म्हणतो पहा. जरूर पडल्यास सप्ते दाखल शूद्राधिकांच्या हातावर तप्त लोह गोलक ठेवून त्या सात पावले चालवावे किंवा काही वेळ पाण्यात बुडवावे अथवा स्त्री व मुले यांच्या मस्तकावर हात मारावा. असे हे अनेक श्लोक आहेत. श्लोक एकशे चौदा मध्ये आहे. कोणत्याही प्रकारचे पाप केले तरी ब्राह्मणाला कधीही ठार करू नये. शरीराला कोणत्याही प्रकारची इजा न करता, मालमत्तेस धक्का न लावता त्यास केवळ राष्ट्राच्या बाहेर घालवावे. शूद्राने ब्राह्मणादी उच्चवर्णीयास असली शब्दाने दुखविल्यास त्याचा जिव्हाछेद करावा, कारण तो हलक्या जातीचा समजला जातो. शूद्राने ब्राह्मणाच्या नामोच्चाराने जातीपूर्वक निर्देश करून अश्लील शब्द उच्चारून अपराध केल्यास त्याच्या तोंडात तापवून लाल केलेला दहा बोटे लांबीचा खिळा घालावा. बापरे, बघा किती कडक आहे. हं? शूद्र उन्मत्तपणे शिवीगाळ करून ब्राह्मणास धर्मोपदेश करू लागल्यास राजाने त्याच्या तोंडात व कानात तापलेले तेल ओतावे. शूद्राने हात, पाय आदी ज्या अवयवाने वरिष्ठ जातीस ताडन केले असेल त्याचे ते अवयव छाटून टाकावे असे मनुचे शासन आहे. त्याने ब्राह्मणाधिकावर हात किंवा काठी उगारल्यास हात कलम करावा व तो रागाने पायाने प्रहार करीत असल्यास तोही छाटून टाकावा. शूद्रादी हीन जातीचा पुरुष ब्राह्मणादी उच्चवर्णीयाबरोबर एकासनावर बसल्यास त्याच्या कमरेला डाग देऊन त्यास देशाबाहेर घालवावे, देशातून बाहेर घालवावे अथवा तो न मरेल अशा बेताने त्याच्या ढोंगणाची कातडी कापून घ्यावी. बापरे.
उद्दामपणे थुंकून ब्राह्मणाचा अपमान करणाऱ्या शूद्राचे ओठ कापून टाकावे. दांडगाईने ब्राह्मणासमोर मूत्रोत्सर्ग करणाऱ्याचे मूत्रेंद्रिय कापून टाकावे. मुद्दाम घाणेरडेपणाने ब्राह्मणापुढे शूद्राने वायू विसर्जन केल्यास त्याचे गुदद्वारही कापावे. बापरे. अध्याय आठ श्लोक दोनशे ब्याऐंशी. शूद्राचे द्रव्य ब्राह्मण मालकाने खुशाल ग्रहण करावे, कारण त्यास स्वतःचे धन बिलकुल असू शकत नाही. जर असलेच तर मालकाने ते आपलेच समजावे. अस्पृश्यांनी गावकुसाबाहेरच आपली वस्ती करावी. हा नियम मानव धर्मशास्त्रातलाच आहे. म्हणूनच प्रत्येक गावाच्या बाहेर महारवाडा वसलेला दृष्ट दृष्टीस पडतो. म्हणून म्हणतो, जाती नियमास अनुसरून हीन कर्मे आचरणाऱ्या या लोकांनी गावाबाहेर वृक्षाच्या मुळाशी, स्मशानात, पर्वतावर किंवा वनात उघडपणे राहावे. अध्याय दहा श्लोक पन्नास. चांडाळ आणि स्वपच यांनी गावाच्या बाहेर वस्ती करावी. यांनी उपयोगात आणलेली अन्नपात्रे अग्निसंस्कार करूनही द्विजांनी स्वीकारू नयेत. कुत्री व गाढवे हीच या लोकांची संपत्ती होय. राजाज्ञेने यथा न्याय वधाची शिक्षा दिलेल्या लोकांना ठार मारण्याचा धंदा यांनी सतत करावा. वध केलेल्या मनुष्याची वस्त्रे, शय्या, भूषणे ही यांनीच घ्यावीत. गुलामगिरीच्या रवरवात अस्पृश्यांना खोलवर बुडविणाऱ्या या मनुच्या तावडीतून सवर्ण जातीतील स्त्रियाही सुटलेल्या नाहीत. स्त्रियांना स्वतंत्र व्यक्तिमत्वच नाही, स्वातंत्र्याचा अधिकारच नाही असे मनुचे मत होते. तो म्हणतो, स्त्रियांनी लहानपणी वडिलांच्या, लहानपणी पतीच्या आज्ञेत वागावे. पती मृत झाल्यास मुलाच्या संमतीने वागावे. एकंदरीत स्त्रीने स्वतंत्रता स्वीकारू नये. अध्याय पाच श्लोक एकशे अठ्ठेचाळीस. पिता रक्षती कौमार्य, भर्ता रक्षती यौवने, रक्षती स्थविरे पुत्राः न स्त्री स्वातंत्र्यम अर्हति. अध्याय नऊ श्लोक तीन.
पती शीलरहित, गुणरहित व स्वेच्छाचारी असला तरी साध्वी स्त्रीने देवाप्रमाणे त्याची शुश्रूषा करावी. अध्याय पाच श्लोक एकशे चौपन्न. असा हा अन्यायी विषारी ग्रंथ डॉक्टरांनी या धर्मग्रंथाची जाहीर होळी करण्याचा बेत मुंबईतच पक्का केला. बाबासाहेबांनी मुंबईतच हा डिसि हे डिसिजन घेतलं. त्यासाठी त्यातील काही उतारे आधीच निवडून ठेवले होते. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी सायंकाळी हा क्रमांक दोनचा ठराव श्री बापूसाहेब सहस्त्रबुद्धे यांनी परिषदेत मांडला व तो एकमताने मंजूर झाला. हा वृत्तांत वर आलाच आहे. सभेचे इतर सर्व कार्य संपल्यानंतर या ग्रंथाचा दहनविधी रात्री नऊ वाजता करण्यात आला. त्यासाठी परिषद मंडपाच्या द्वाराशी श्री अनंतराव चित्रे यांनी दीड फूट चौरस व सहा इंच खोलीची एक यज्ञविधी बांधून घेतली होती व ती चंदनाच्या लाकडांनी भरून तयार ठेवली होती. याचा उल्लेख आलेलाच आहे. या यज्ञविधीच्या चारी कोनात चार फुटी चार खांब रोवले होते. त्यावर मनुस्मृतीची दहनभूमी, अस्पृश्यता नष्ट करा, भिक्षुकशाहीला गाडून टाका असे फलक तीन बाजूंनी लावले होते. व या यज्ञविधीत पंचवीस बारा सत्तावीसच्या रात्री ठीक नऊ वाजता श्री बापूसाहेब सहस्त्रबुद्धे आणि इतर पाच सहा अस्पृश्य साधू यांच्या हस्ते मनुस्मृतीचे दहन झाले. या प्रसंगाचे एक साक्षीदार श्री नानासाहेब टिपणीस यांनी सांगितले की मनुस्मृतीचे दहन कसे केले. ते म्हणाले, अग्निकुंड तयार होते, ते पेटवण्यात आले. मग मनुस्मृतीच्या पोथीतील काही उतारे वाचण्यात आले आणि एक एक पान कुंडात टाकण्यात आले व शेवटी सर्व ग्रंथ कुंडात टाकून तो जाळण्यात आला. मनुच्या विचारांचा प्रति प्रतिकात्मक दहनविधी करण्यात आला. ज्या ग्रंथाला ब्राह्मण प्राणपणाने जपत आले, ज्याने दिलेल्या अधिकारांच्या आणि हक्कांच्या जोरावर आजवर आपले श्रेष्ठत्व टिकवित आले, शूद्रादी नीच जातीवर अन्यायाचे डोंगर रचित आले, त्यांना पूर्णतः गुलाम म्हणून राबवित आले, ब्राह्मणी पक्षपाती विषम समाज रचना जोपासीत आले, त्या ग्रंथाचा धिक्कार करून तो जाहीरपणे जाळून टाकून डॉक्टरांनी ब्राह्मणी सर्व वर्चस्व झुगारून दिले. समता स्वातंत्र्यावर आधारलेली एक वर्णी नवी समाज रचना निर्माण करण्याच्या मुक्तीलढ्याचे रणशिंग फुंकले. ब्राह्मणी चातुर्वर्णी समाज रचनेला एक जबरदस्त हादरा दिला. ज्या ब्राह्मणांनी या धर्मग्रंथाच्या आधारे अस्पृश्यांना जीवन नकोशे करून टाकले, त्या या ग्रंथाला श्री बापूसाहेब सहस्त्रबुद्धे यांच्यासारख्या सुधारणावादी उदारमतवादी ब्राह्मणांच्या हस्ते आग लावून डॉक्टर बाबासाहेबांनी एक आगळे औचित्य साधले. या दहनविधीचा हा कार्यक्रम संपल्यावर त्या दिवशीच्या सभेचे काम संपल्याचे जाहीर करण्यात आले. तर अशा रीतीने हे मनुस्मृती दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला घडवून आणले. त्याला आज अठ्ठ्याण्णव वर्षे होत आहेत, म्हणजे जवळजवळ शंभर वर्षेच दोन वर्षानंतर होतील. तर अशा रीतीने हे मनुस्मृती दहन घडून आले. तरी पण आज शंभर वर्षानंतरही मनुस्मृतीचे पूजक आजही आपले डोके वर करून मनुस्मृतीचा जय जयकार करीत आहेत आणि संविधानाऐवजी आमची मनुस्मृतीच सर्वांच्या कल्याणासाठी आहे असे सांगून संविधान नष्ट करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तर हा प्रयत्न त्यांचा सगळ्यांनी धुडकावून लावून पुन्हा स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय देणारे ह्या देशाचे संविधान जे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहून ह्या देशाला अर्पण केले, त्याच संविधानाचा बचाव करण्यासाठी आज पुन्हा सर्वांनी एकत्र येण्याचे अत्यंत गरजेचे आहे. अन्यथा ही संविधानाची उज्ज्वल परंपरा जी जवळजवळ पंच्याहत्तर वर्षापासून चालू आहे, ती नष्ट होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. तर सर्वांनी ही मनुस्मृती नाकारा आणि त्याऐवजी धम्मपद स्वीकारा. आज धम्मपदाची फार गरज आहे. या धम्मपदात स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय दिलेला आहे तथागतांनी आणि तोच न्याय डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानात दिलेला आहे. ह्या संविधानाचे रक्षण करणे हेच आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. जय भीम, नमो बुद्धाय.